नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
महायुती सरकारमध्ये अस्वस्थता वाढली,कारण... राज्यात सत्तेवर असलेल्या महायुती सरकारमधील राज्यमंत्र्यांच्या अधिकारांवर प्रश्न अद्यापही प्रलंबित असल्यानं त्यांच्यात तीव्र अस्वस्थता पसरली आहे. मंत्रिमंडळात समावेश होऊन जवळपास चार महिने उलटल्यात, तरीही बहुतांश राज्यमंत्र्यांना खात्यांचा अधिकार देण्यात आलेले नाहीत. त्यामुळे राज्यमंत्र्यांकडे प्रशासकीय कामकाजांच्या फाईल्स दिल्या जात नाहीत. त्यामुळे ते केवळ नावासाठी मंत्री उरल्याची भावना व्यक्त होतीये. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यमंत्र्यांनी आपल्या अधिकारांसाठी वेळोवेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे गाऱ्हाणं मांडलंय. मात्र अद्याप याबाबत कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. कॅबिनेट मंत्री आपल्याकडील अधिकार आणि कामकाजाचं नियंत्रण स्वतःकडेच ठेवू इच्छित आहेत. त्यामुळे राज्यमंत्र्यांना अधिकार मिळत नसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. यामुळे राज्यामध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. तसेच ही अस्वस्थता अधिक वाढल्यास त्याचा परिणाम सरकारच्या कामकाजावर होऊ शकतो, असं देखील बोललं जात आहे.